नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काही घटना बघा, काही प्रसंग तुम्हाला मी सांगतो. 2 जुलै 2023 ला अजित पवारांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस सुद्धा उपमुख्यमंत्री. ही घटना आहे 2 जुलै 2023. त्याच दिवशी मला संजोग वाघिरे भेटले. संजोग वाघिरे हे पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर. ते मला भेटले, त्यांना म्हटलं काय संजोगजी, काय मग काय ठरतंय, काय कुठे जाणार? ते म्हटले म्हणजे काय, अजित पवारांच्या सोबत. कारण तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडलेली होती आणि अजित पवारांच्या सोबत बरेच जण चाललेले होते, काही शरद पवारांच्या सोबत थांबलेले होते. संजोग वाघिरे म्हणाले मी काही झालं तरी जाणार अजित पवारांच्या सोबत. त्याच्यानंतर 28 डिसेंबर 2023 ला माझ्याकडे बातमी आली, संजोग वाघिरे मातोश्रीमध्ये गेलेले आहेत आणि उद्धव ठाकरेंना भेटलेले आहेत. त्यापूर्वी संजय राऊत यांना ते भेटले होते. आणि त्यानंतर परवा 27 मार्च 2024 ला बातमी आली, संजोग वाघिरे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे मावळचे उमेदवार असतील. मला गंमत वाटली की मावळचे उमेदवार संजोग वाघिरे आणि संजोग वाघिरे विरुद्ध श्रीरंग बारणे असा मुकाबला होणार, कारण श्रीरंग बारणे हे शिंदे सेनेच्या शिवसेनेचे उमेदवार, संजोग वाघिरे हे उद्धव सेनेचे उमेदवार आणि या दोन शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये मुकाबला होणार. मी विचार केला खरं म्हणजे की आता हा जो मुकाबला आहे याच्यामध्ये श्रीरंग बारणेंचा प्रचार कोण करणार? अजित पवार. ते अजित पवार करणार प्रचार श्रीरंग बारणेंचा, की ज्या बारणेंनी अजित पवारांच्या पुत्राचा म्हणजे पार्थ पवारांचा पराभव केला. आता पार्थ पवारांचा पराभव अजित पवारांच्या जिव्हारी लागला होता आणि काही झालं तर या पराभवाचा वचपा काढायचा असं खरं म्हणजे अजित पवारांनी ठरवलं होतं. आता मात्र अजित पवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार करणार का? आणि बारणे खरं तर बारणेंना उमेदवारी मिळू नये असा प्रयत्न अनेक जण करत होते, बारणे उमेदवार नसतील असं पण बोललं जात होतं, पण सगळ्यांच्या विरोधाला न जुमानता बारणेंनी पुन्हा एकदा उमेदवारी मिळवलेली आहे. बरं, गंमत अशी आहे की श्रीरंग बारणे यांचा प्रचार अजित पवार करणार आणि अजित पवारांचे लाडके संजोग वाघिरे हे त्यांच्या विरोधामध्ये असणार. हे नक्की काय आहे? म्हणजे काही लोक असं म्हणाले की संजोग वाघिरेंना अजित पवारांनीच पाठवलेलं आहे उद्धव सेनेमध्ये. काय असेल माहिती नाहीये, पण मुळामध्ये मला महाभारताची आठवण आली. विरोधामध्ये कोण आहे, आपल्या बाजूला कोण आहे कळूच नाही. अरे हे तर माझे सगळे माझेच नातेवाईक आहेत, यांच्यावर मी कसं काय बाण चालू, यांच्यावर मी कसं काय शरसंधान करू असा प्रश्न पडावा. असे सगळे भांबावलेले अर्जुन आहेत. या भांबावलेल्या अर्जुनांना कळतच नाहीये आपण काय करायचं. असं हे महाभारत आहे. या महाभारतामध्ये कोण माझा कोण परका हेच कळू नये. मी गंमत बघा, तिकडे आमच्या शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे उमेदवार असणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे तेच अमोल कोल्हे की ज्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये घड्याळाची वेळ बदला म्हणून घड्याळाचा प्रचार केला होता. आता घड्याळ आहे आढळराव पाटलांकडे आणि जे आढळराव पाटलांनी घड्याळाच्या काट्यांना प्रचंड विरोध केला होता ते आढळराव पाटील आता घड्याळ मनगटावर बांधून फिरतायत. खरं म्हणजे आढळरावांना कळलं असेल की आढळ काहीच नसतं जगामध्ये, पण मुळामध्ये आता लोकांना प्रश्न पडेल की काय नक्की करायचं. बरं, अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, अमोल कोल्हेंना काय वाटेल ते झालं तरी मी विजयी करणारच असं 2019 मध्ये अजित पवार म्हणालेले होते. एखाद्या मोहिमेप्रमाणे अजित पवारांनी अमोल कोल्हेंना विजयी करण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त केली, हे खरं आहे. आता तेच अजित पवार म्हणतात काय वाटेल ते झालं तरी अमोल कोल्हेंचा पराभव मीच करणार. आता पंचायत झाली बिचारा दिलीप मोहितेंची, पंचायत आहे अतुल बेनकेंची, की जे शिवाजीराव आढळराव पाटील यांना स्पर्धक मानलं, शत्रू मानलं, आता त्यांचा प्रचार करावा लागणार, त्यांना कळत नाहीये नक्की करायचं काय. ही अवस्था सगळीकडे सुरू आहे आणि त्यामुळे मतदारांनाही कळत नाही की कोण माझा कोण परका. बरं, सगळे भांबावलेले अर्जुन आहेत पण श्रीकृष्ण कोणीच नाहीये. नक्की लढाई काय आहे हेच कोणाला कळायला तयार नाहीये. मतदार पण गोंधळलेले आहेत. तिकडे बारामतीमध्ये तर हे नणंद भाऊजाई आता यांच्यात जुंपणारच आता नीटपणे. आता नाव अधिकृतपणे घोषित झालं सुनेत्रा पवारांचं. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा मुकाबला होणार आहे. तर ज्या सुप्रिया सुळेंसाठी अजित पवारांनी प्रयत्नांची शिकस्त केली की सुप्रिया सुळेंना भरपूर लीड मिळालं पाहिजे बारामती विधानसभा मतदारसंघातून तरी आणि लोकसभेच्या मतदारसंघातून सुद्धा, तेच अजित पवार आता सुप्रिया सुळेंना पराभूत करा म्हणून आलेले आहेत. आता गंमत अशी आहे की अजित पवारांची अडचण अशी झाली आहे की बरेच जण त्यांचे सगळी ते काही जुने हिशोब आहेत ते चुकते करण्यासाठी सुद्धा काम करतायत. त्यामध्ये विजय शिवतारे आमचे आहेत, पण विजय शिवतारे यांनी नंतर सांगितलं की आता मी तह करतोय. पुरंदरचा तह तसाही प्रसिद्ध इतिहासामध्ये आणि हे पुरंदरचेच आहेत, त्यामुळे पुरंदरच्या या मावळ्यानं आता तलवार मॅन केली आहे आणि पुरंदरचा तह केलेला आहे. हर्षवर्धन पाटील सुद्धा आता जरा शांत झालेत असं दिसतंय, पण तरी सुद्धा अजित पवारांच्या समोरचं संकट पूर्णपणे कमी झालंय असं म्हणण्याचं कारण नाहीये. याचं कारण असं आहे की मुळात अजित पवारांची कोंडी अनेक बाजूंनी आहे. म्हणजे एक तर अख्खं घर विरोधामध्ये गेलेलं आहे. म्हणजे अजित पवार स्वतः, त्यांची पत्नी आणि मुलं हे वगळले तर बाकी पूर्ण घर, सख्खा भाऊ, पुतण्या, सगळे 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 जे आहेत ते सगळे विरोधामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे घर विरोधामध्ये गेलं ही अडचण आहे. दुसरी गोष्ट अशी की हे जे विरोधक आहेत आपले जुने विरोधक विजय शिवतारे किंवा हर्षवर्धन पाटील यांचा अंदाज येत नाहीये. अनेक परंपरागत विरोधक असे आहेत की ज्यांना असं वाटतं कोणी का असेना पडणार पवारच, त्यामुळे परंपरागत विरोधक सरसावलेले आहेत. त्यांना माहित आहे काट्यानं काटा निघतो.
काटेवाडीच्या लोकांना हे नीटपणे माहिती आहे. त्यामुळे यासाठी सुद्धा अनेक जण सरसावलेले आहेत की काय होतंय ते बघूया आता. पण एवढं करून खरोखरच जे घटक पक्ष आहेत अजित पवारांच्या सोबतचे, ते तरी अजित पवारांच्या सोबत आहेत का, हाही प्रश्न अजित पवारांच्या समोर आहे. खरोखरच भारतीय जनता पक्षाला नक्की असं वाटतं का की अजित पवारांना बळ दिलं पाहिजे, अजित पवारांचं महत्व वाढलं पाहिजे? समजा अजित पवारांना दगाफटका झाला आणि अजित पवारांचं महत्व कमी झालं तर ते हवंच आहे या घटक पक्षांना, असं काही आहे का? भारतीय जनता पक्षातल्या लोकांना असं हवं आहे? एकनाथ शिंदेच्या मंडळींना हे हवंच आहे? काय आहे माहिती नाहीये. पण गंमत बघा, त्यांची अडचण किती होते बघा अजित पवारांची. म्हणजे आता सर्वोच्च न्यायालयानं त्या घड्याळ चिन्हावर ही टिप्पणी करायची गरज होती का? म्हणजे धनुष्यबाण एकनाथ शिंदेना मिळालं त्याबद्दल काही गडबड नाही, पण अजित पवारांना मात्र सांगितलं गेलं की पेपरात जाहिरात द्या आणि सांगा की घड्याळ हे चिन्ह आम्हाला आता मिळालेलं आहे, पण ते न्यायप्रविष्ट आहे. बरं एवढंच नाही, प्रत्येक बॅनरवर, प्रत्येक होर्डिंगवर, प्रत्येक पोस्टरवर, प्रत्येक पॅम्पलेटवर हा उल्लेख करायचा. हे किती त्रासदायक आहे. मी आमचं चिन्ह घड्याळ आणि खाली पण ते जरा न्यायप्रविष्ट आहे. काय म्हणजे इतकी पंचायत असते का? बरं मुळामध्ये घड्याळ हे चिन्ह दिलं ते देताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं की एक लक्षात घ्या की हे घड्याळ हे चिन्ह तुमचं उद्या गेलं तर तुम्ही काय करणार आहात? शरद पवारांचा फोटो वापरू नका, तुम्ही तुमची ओळख निर्माण करा. मी अजित पवारांच्या सगळ्या बाजूंनी अशा प्रकारे जी कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी काय बघा राजकारण कसं बदलतं. मी महादेव जानकर, जे महादेव जानकर हे सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये उभे राहिले आणि त्यांनी सुप्रिया सुळेंचं लीड एकदमच कमी करून टाकलं, 70,000 नेलं आणि सुप्रिया सुळे पहिल्यांदा घाबरल्या ते महादेव जानकर विरोधामध्ये असताना. 2014ची ही निवडणूक मोदी लाट होती, पण महादेव जानकर हे आपल्या चिन्हावर उभे होते, कमळाच्या चिन्हावर उभे नव्हते. ते कमळाच्या चिन्हावर उभे राहिले असते तर कदाचित त्यांनी सुप्रिया सुळेंचा पराभव केला असता असं म्हटलं जातं. महादेव जानकरांनी तेव्हा भरपूर पवारांच्या विरोधामध्ये, अगदी अजित पवारांच्या विरोधामध्ये सुद्धा भरपूर लाखोली वाहिलेली. त्यापूर्वी ते शरद पवारांच्या विरोधामध्ये माढ्यातून उभे राहिले, तेव्हा सुद्धा त्यांनी चांगली मतं घेतली आणि तेव्हाही त्यांनी पवार विरुद्ध जानकर असा सगळा संघर्ष तेव्हा होताच. आता एवढं सगळं म्हणजे माढ्याच्या विरोधात, माढ्यामध्ये शरद पवारांच्या विरोधामध्ये, सुप्रिया सुळेंच्या विरोधात बारामतीमध्ये, असं पवारांच्या विरोधामध्ये थेटपणे उभे राहणारे, अजित पवारांच्या बद्दल बऱ्याच गोष्टी बोलणारे, टीका करणारे, आज अजित पवारांवर वेळ अशी आलेली आहे की परभणीमधून आपल्या कोट्यातून त्यांनी महादेव जानकरांना उभं केलेलं आहे. म्हणजे परभणीमध्ये महादेव जानकर हे उभे राहत आहेत आत्ता, ते त्यांच्याच पक्षाच्या चिन्हावर, राष्ट्रीय समाज पक्षाच्या, पण अजित पवारांनी आपल्या कोट्यातून त्यांना ते दिलेलं आहे. याचं कारण असं आहे की महादेव जानकरांचा आपल्याला बारामतीमध्ये उपयोग होऊ शकतो अशी खात्री, अशी आशा अजित पवारांना आहे. पण अजित पवारांची गडबड अशी आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, म्हणजे एकाच वेळी ते पती पण आहेत, बारामतीमध्ये ते पती आहेत, शिरूरमध्ये सेनापती आहेत आणि मावळमध्ये त्यांच्यातला पिता जागा होणार नाही याची खात्री नाही. अशा सगळ्या गमती जमती एकूण या निवडणुकीमध्ये आहेत. आणि बघा आता काय काय गोष्टी घडल्यात. एकीकडे हे झालंय, दुसरीकडे एक महत्वाची घटना अशी घडली ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे, काहीही झालं तरी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही उतरणार नाही, आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही. त्यामुळे बरंच काम अनेकांचं हलकं पण झालंय, अनेकांना जी अपेक्षा होती तसं पण घडलेलं नाहीये. पण मनोज जरांगे पाटलांनी हे जे सांगितलंय त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश शेंडगे म्हणजे बहुजन पार्टीचे नेते यांना आमचा पाठिंबा आहे. पण मनोज जरांगे म्हटले आमचा पाठिंबा कोणालाच नाहीये. तिकडे प्रकाश शेंडगे म्हटले की असं काही घडलेलं नाहीये, आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीनं हे कुठल्या आधारावर म्हटलं काही माहिती नाहीये. पण मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेमुळे मात्र एक नक्की झालेलं आहे की त्यामुळे मनोज जरांगे फॅक्टरचा फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल, ही सगळी जी काही गणितं होती ती आता बदललेली आहेत. म्हणजे मुळात मनोज जरांगे पाटील यांना पराभूत करा असं म्हणणार नाहीत, यांना विजयी करा असं म्हणणार नाहीत, कोणाला पाठिंबा देणार नाहीत, निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार नाहीत, कुठली राजकीय भूमिका घेणार नाहीत. त्यामुळे तसा फारसा काही फरक पडणार नाही. आणि समजा आपण असं म्हणूया की मराठा मतं, एक तर मुळात अशी काही मतं एकवटतात असं नाही, पण समजा एकवटली तरी सुद्धा मुळातच मराठा आंदोलकांचा पाठिंबा कुठल्या एका पक्षाला नाहीये आणि विरोध कुठल्या एका पक्षाला नाहीये. त्यांचा सगळ्याच राजकीय नेत्यांबद्दल त्यांची अडचण आहे किंवा सगळ्याच राजकीय नेत्यांबद्दल त्यांना खंत वाटते, त्यांचं गाऱ्हाणं आहे आणि ते बरोबर आहे. आजवरच्या सगळ्या राजकीय पक्षांनी निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडला, तो कोर्टामध्ये टिकला नाही. त्यामुळे शेवटी मराठा आरक्षण जे मिळायला हवं होतं ते मिळू शकलं नाही. फक्त प्रत्येक वेळी तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न केला प्रत्येक सरकारांनी केला, आत्ताही तो झालेला आहे, पुढे काय घडेल माहिती नाहीये. पण त्यामुळे या सरकारच्या विरोधामध्ये मराठा असतील असं मानण्याचं कारण नाही, कारण अशा प्रकारच्या गोष्टी पूर्वीच्या सरकारांनी सुद्धा केलेल्या आहेत. त्यामुळे तो मुद्दा फार महत्वाचा ठरेल असं काही मला वाटत नाही. त्यामुळे मनोज जरांगे फॅक्टर आता यातला जवळपास संपलेला आहे. वंचित बहुजन आघाडी जी म्हणत होती की तिसरा पर्याय मनोज जरांगे आणि ओबीसी पार्टीसोबत आम्ही तिसरा पर्याय उभा करू, त्यातही आता काही फारसा दम नाही राहिलेला, कारण मनोज जरांगेच त्यामध्ये असणार नाहीत. त्याचप्रमाणे प्रकाश शेंडगेंनी सुद्धा सांगितलंय की आम्ही काही प्रकाश आंबेडकरांच्या सोबत जाणार नाही, आम्ही प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देऊ अकोल्यामध्ये, आम्ही पाठिंबा देऊ शाहू महाराजांना कोल्हापूरमध्ये, पण अन्यत्र मात्र आमची भूमिका वेगळी असणार आहे असं थेटपणे प्रकाश शेंडगेंनी सांगितलंय. त्यामुळे तिसरा पर्याय जे प्रकाश आंबेडकर उभा करू पाहतायत त्याचा नक्की काय होईल हे काही माहिती नाहीये. पण एक मात्र दिसतंय की प्रकाश आंबेडकर काँग्रेसला जरा सबुरीनं काँग्रेसच्या सोबत भाग घेतायत. म्हणजे नागपूरमध्ये त्यांनी नितीन गडकरींच्या विरोधामध्ये विकास ठाकरे काँग्रेसचे उमेदवार त्यांना निसंदिग्धपणे पाठिंबा दिला, वेगळा उमेदवार उभा करणार नाही असं सांगितलं. आता खरं म्हणजे नितीन गडकरींसारखा उमेदवार असताना काँग्रेसला पाठिंबा देऊन काय नक्की घडणार आहे माहिती नाहीये.
काँग्रेसला पाठिंबा दिला वंचितनं तरी त्यामुळे निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदलू शकेल असं मानण्याचं कारण नाही. पण त्यामध्ये दोन मुद्दे मला दिसत आहेत की ज्याच्यामुळे त्यांनी हा पाठिंबा दिला असण्याची शक्यता आहे. आता पहिला मुद्दा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एकतर नागपूरमध्ये बहुजन समाज पक्ष तसा बऱ्यापैकी प्रभावी आहे, त्यामुळे बसपाच्या तुलनेमध्ये तसंही आपल्याला फार काही तिथे मिळणार नाही असं वाटलं असावं एक. दुसरं मला असं वाटतंय की काही ठिकाणी आम्ही पाठिंबा देऊ काँग्रेसला, नागपूर असेल किंवा कोल्हापूर असेल किंवा आणखी काही असेल, पण अकोल्यामध्ये मात्र अकोल्याची जागा ही काँग्रेसकडे आहे. अकोल्यामध्ये मात्र काँग्रेसनं प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा प्रकाश आंबेडकरांची दिसते आहे. आणि जर अकोल्यामध्ये काँग्रेसनं पाठिंबा दिला तर प्रकाश आंबेडकर निवडून येऊ शकतील, ते अकोल्याचे खासदार होतील अशी एकूण शक्यता आहे. आणि ते अकोल्याचे खासदार होते, खुल्या मतदारसंघातून खासदार झालेले होते आणि खासदार म्हणून प्रकाश आंबेडकरांनी अत्यंत उत्तम काम केलं होतं. त्यांची अनेक भाषणं संसदेमधली ही फार गाजलेली आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर पुन्हा खासदार होऊ शकतात, प्रोव्हायडेड त्यांना काँग्रेसनं पाठिंबा दिला पाहिजे, काँग्रेसनं आपला उमेदवार उभा करता कामा नये. हे सगळं खरं आहे, पण हे सगळं व्हायचं असेल तर मुळात वंचित बहुजन आघाडीची भूमिका राज्यातल्या अन्य जागांवर काय असणार आहे यावर पण अनेक गोष्टी अवलंबून आहेत. कारण राज्यातल्या अन्य जागांवर मात्र आम्ही विरोधामध्ये लढू आणि महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार पाडू आणि तरीही अकोल्यामध्ये मात्र आम्हाला बळ द्या, आम्ही निवडून येईल असं काहीतरी करा असं म्हणणं हे थोडंसं गैरसोयीचं होईल, थोडंसं अडचणीचं होईल. हाही मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. मला असं वाटतंय आता एकूण ज्या सगळी समीकरणं दिसत आहेत या सगळ्या समीकरणांमध्ये आता खऱ्या अर्थानं राजकीय बऱ्यापैकी घुसळण सुरू झालेली आहे, महाभारत सुरू झालेलं आहे. पण मी ज्यानं सुरुवात केली त्यानंच थांबणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे असं महाभारत आहे की जिथे शत्रू कोण मित्र कोण कळत नाही, जिथे स्पर्धक कोण आणि सोबती कोण हे कळत नाही, अशी ही पहिलीच निवडणूक आहे. म्हणजे असं पूर्वी कधीच घडलेलं नव्हतं की माहीतच नाही, म्हणजे अरे मागच्या वेळी तुम्ही आमच्यासोबत होता तेव्हा या चिन्हावर होता, या पक्षाचे होता, आता तुम्ही भलतंच काहीतरी बोलताय. हे लोकांना सुद्धा अत्यंत गोंधळात टाकणार आहे. आणि हे केवळ इथंच नाही, मी फक्त उदाहरण दिलं, हे पुण्यामध्ये काय घडू शकतं, बारामतीमध्ये काय घडू शकतं, हे फक्त मी उदाहरण दिलं. पण जवळपास सगळीकडे मी आता जे म्हटलं की पुणे, बारामती, मावळ सगळीकडे हेच चाललंय. शिरूरमध्ये जे घडलंय ते वेगळं आहे, पुण्यामध्ये जे घडतंय ते वेगळं आहे. पुण्यामध्ये मात्र पारंपरिक स्पर्धकच पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत आणि त्यामध्ये अर्थातच भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत प्रामुख्याने असणार आहे. त्यामध्ये आमचे वसंत मोरे हे पण उतरलेले आहेत, त्यांना वंचित बहुजन आघाडी पाठिंबा देईल की काय माहिती नाहीये, पण तेही उतरण्याची शक्यता आहे. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची पण भेट घेतली, पण मनोज जरांगे पाटीलच मुळात कोणालाच पाठिंबा देणार नाहीत, त्यामुळे तिथे काही घडणार नाहीये. पण एकूण अपवाद वगळता सगळीकडे या प्रकारचं चित्र आहे. सहज मला असं वाटलं की या महाभारताचं दर्शन या निमित्ताने घडवलं पाहिजे. नाहीतर लोक म्हणतील की संजयचा शो आहे आणि महाभारत घडवत नाही, महाभारतामध्ये काय चाललंय ते सांगतच नाही, तर महाभारताची लढाई काय सुरू आहे हे सांगितलं नाही तर तो कसला संजय. म्हणून फक्त जरा हे सांगितलं. आता ह्या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी बऱ्याच भीष्म प्रतिज्ञा केलेल्या आहेत. त्यांच्या भीष्म प्रतिज्ञा महत्वाच्या आहेतच, फक्त अडचण एक आहे की प्रतिज्ञा एकीकडे आणि भीष्म भलतीकडे, ही अडचण आहे. मग त्यात ती पुन्हा पंचायत अशी आहे की हा भीष्म शरपंजरी पडलेला नाहीये, तर तो चक्क कॉलर उडवतोय. त्यामुळे काय होणार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. हे महाभारत आत्ता म्हणूनच म्हटलं एका वेगळ्या वळणावर आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. आज जरा थोडी वेगळी गंमत केली आहे, एकच शो एकच प्रयोग असं न करता जरा एकूण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं काय वाटतं मला या सगळ्या निवडणुकीच्या एकूण गोष्टींकडे बघून ते सांगण्याचा सहज प्रयत्न केला. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.